जास्त होऊन जातात.
नाही, रेडी झालं.
पटकन रेडी नाही होत.
तर काय एक दोन पॉईंट कमी असतं.
बाई, हा सुरबाई, हा अँगल त्याचं सुद्धा रूट कॉज असल्याचं सांगितलं जातं, तसं काही परिणाम होऊ शकतो का? काही भीती आहे?
नाही, आता हे रिपोर्ट्स आल्यानंतर बघू आपण. आता हे एवढ्या लवकर आपल्याला हे बोलणं योग्य होणार नाही, म्हणजे कॅन्सर वगैरे, परंतु रिपोर्ट येतीलच एक 2-3 दिवसामध्ये. त्यानंतर आपण त्याच्यावर पुन्हा एकदा आपल्याला अभिप्राय त्यावेळेस आपल्याला मिळतो.
पाण्याचे जे रिपोर्ट आले त्यामध्ये नायट्रेट आढळून आला, तर त्याचा काही धोका आहे की नाही मग?
आहे. नायट्रेटचा केसाशी काही तसा संबंध नाही असे लोक सांगतात, कारण केस जाण्यासाठी 2-3 गोष्टी आहेत. एक आर्सेनिक, लीड किंवा हार्ड वॉटर जे आहे त्याच्यामुळे ते होत असतं आणि त्याचे नमुने तपासण्यासाठी आम्ही नाशिकला लॅबला पाठवलेले आहेत. ते रिपोर्ट आल्यानंतर जर समजा त्याच्यामध्ये हार्ड वॉटर असेल तरी देखील आम्ही सांगतोय की लोकांना सध्या बोरचं पाणी किंवा डायरेक्ट जे वॉटर आहे ते पाण्यासाठी याच्यासाठी केसासाठी तुम्ही वापरू नका. जे आपलं टँकरचं पाणी वगैरे येतंय त्यानेच तुम्ही सध्या आंघोळ वगैरे करा. त्यामुळे रिपोर्ट आल्यानंतर आपण
साधारणतः चित्र कधीपर्यंत स्पष्ट होईल?
एक मला वाटतं 5-6 दिवस लागतात ते रिपोर्ट यायला. रिपोर्ट गेलेले आहेत, आजच सॅम्पल गेलेले आहेत, त्यांच्याशी आमचं बोलणं पण झालेलं आहे. एक 4-5 दिवसामध्ये रिपोर्ट येतील. त्यांना आम्ही तर उद्याच सांगितलेलं आहे, उद्याची उद्या आम्हाला रिपोर्ट करा. आता बघू, आमचे लोक खास गाडी करून तिथं पाठवलेले आहेत, ते काय असं म्हणजे प्रत्यक्ष आमचे माणसंच पाठवलेले आहेत आम्ही घेऊन.
काही उपचार म्हणून आपण काही सध्या ट्रीटमेंट?
येस, उपचार म्हणून त्यांना काही लिक्विड अँटीफंगल दिलेले आहेत, मल्टीव्हिटॅमिनच्या टॅबलेटसुद्धा दिलेल्या आहेत आणि सुधारणा आहे असं मला कळलंय, कारण पेशंटची संख्या आज काही वाढलेली नाही. म्हणजे गेल्या आठवड्यापासून जी संख्या आहे समजा 18-19, आज ती 20 आहे फक्त. त्याच्यामुळं एक चांगलं रिझल्ट पण त्याच्यातून दिसून आलेला आहे.
सर, ये हिंदी में हिंदी. गावाला भेट दिली, काय नेमकी कारण सापडली का, काय सूचना केल्या आपण आपल्या अधिकाऱ्यांना?
नाही, आता याच्यामध्ये हे जे गाव आहे भोंडगाव, या गावामध्ये एकूण 20 पेशंट आहेत आणि 20 पेशंट जर आपण बघितली तर नंबर ऑफ फॅमिलीज या एक 6 फॅमिली आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे आपण जे काही पूर्ण गाव पूर्ण गाव अशा पद्धतीचं जे काही चित्र आहे ते मला इथं वाटत नाही. इथं एक ठराविक एक 4-5 आडनावाच्या लोकांच्या घरामध्ये हे झालेलं आहे आणि एका एका घरामध्ये 3 लोक, 2 लोक, 5 लोक अशा पद्धतीचं आहे. आता एकंदरीत यांना एक तर पाण्याचा सोर्स, त्यानंतर काही डेफिशियन्सी आहे का बॉडीमध्ये, याचे देखील आपण सॅम्पल घेतलेले आहेत. आमच्या डॉक्टरांची टीम या ठिकाणी आलेली आहे. अकोले आमचे DHO आहेत, ॲडिशनल CO आणि सर्व हेल्थ ऑफिसर देखील गेल्या 2-3 दिवसापासून आम्ही इथं कंटिन्यू आहोत. ब्लडचे सॅम्पल घेण्यात आलेले आहेत, पाण्याचे नमुनेसुद्धा आपण पाठवलेले आहेत तपासणीसाठी आणि एक तात्पुरती फर्स्ट एड ज्याला आपण म्हणतो त्या लोकांना काही सूचना दिलेल्या आहेत आणि मल्टीव्हिटॅमिनचं टॅबलेट देखील आपण त्यांना डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत. त्यामुळे जास्त पॅनिक होण्याची काही आवश्यकता नाही. हिवाळ्याच्या दिवसामध्ये अशा फंगल इन्फेक्शन होत असतं आणि त्यामुळं लोकांनी काही फार मोठा पॅनिक होण्याची काही गरज नाही. सॅम्पल आल्यानंतर योग्य ती ट्रीटमेंट आमची डॉक्टर मंडळी देतील, त्यामुळे ग्रामस्थांनी देखील काही घाबरून जाण्याचं काही कारण नाही.
नायट्रेट.